yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराच्या सभागृहात खानदेश लोककलावंत विकास प्रतिष्ठानतर्फे वही मंडळ परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत संपूर्ण खानदेशातील लोककलावंत व वही गायन करणारी मंडळी सहभागी झाली होती. यात आगामी काळात लोककलावंतांनी एकत्र येऊन संघटित कसे व्हावे याबाबत चर्चा करण्यात आली व एकामेकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यात आल्या. yawal येथे श्री महर्षी व्यास मंदिर आहे. या मंदिराच्या सभागृहात खानदेश लोककलावंत विकास प्रतिष्ठानतर्फे वही मंडळ परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेसाठी खानदेश लोककलावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद ढगे हे उपस्थित होते. या कार्यक्रमात विनोद ढगे यांच्या प्रयत्नामधून वही मंडळांना राज्य मान्यता मिळाल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच परिसरातील वही मंडळाची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमात योगायोग वही मंडळ yawal, वाल्मिक वही मंडळ पाडळसा, शिवबाबा वही मंडळ कठोरा, श्रीदत्त वही मंडळ सावखेडा, जय मल्हार वही मंडळ डांभुर्णी, व्यास वही मंडळ yawal, सप्तशृंगी वही मंडळ पहूर, वाल्मिक वही मंडळ जळगाव तसेच विदगाव येथील वही मंडळचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या परिषदपूर्वी yawal शहरातील श्री रेणुका माता मंदिरापासून संवाद यात्रा काढण्यात आली. या संवाद यात्रेचा समारोप श्री महर्षी व्यास मंदिरावर झाला. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून इतिहासतज्ज्ञ सुधाकर बावस्कर यांची उपस्थिती होती. त्यांनी वही मंडळाच्या माध्यमातून होत असलेल्या जनजागृतीबद्दल सर्व कलावंतांचे अभिनंदन केले. तसेच वही मंडळाच्या कार्याचा गेल्या 40 वर्षाचा लेखाजोखा या परिषदेत मांडण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भिका न्याहळदे, लक्ष्मण धनगर, रामभाऊ देशमुख, उत्तम धनगर, रतन कोळी, गोपाळ कोळी, सुनील वासुदेव बारी, प्रमोद गडे, तुकाराम रघुनाथ बारी, जगदीश बारी, शरद यादव, कैलास नरसाडे, सचिन कोळी, शशिकांत यादव, प्रल्हाद पाटील, संजीव पाटील, विठ्ठल बारी, अशोक पाटील आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळू पाटील यांनी तर सूत्रसंचालन वासुदेव धनगर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार गोकुळ बारी यांनी मानले. मोठ्या उत्साहात वही मंडळ परिषद संपन्न झाली. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.